मित्रांनो, जयंती म्हणजे जन्म हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील विनायकी चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. आपल्या लाडक्या बाप्पाचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. हा उत्सव माघी गणेशोत्सव म्हणून देखील साजरा होतो. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थी हा दिवस जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा दिवस आहे श्री गणेश जयंती. पण अनेकांना गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती यामधील फरक पटकन कळत नाही. म्हणूनच आज आपण Maghi GANESH JAYANTI बद्दल सगळी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गणपतीचे एकूण तीन अवतार मानले गेले आहेत. या तीन अवतारांचे तीन जन्मदिवस आपण साजरे करीत असतो. पहिला अवतार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पुष्टीपती विनायक जयंती म्हणून साजरा होतो. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी म्हणून पार्थिव गणेश पूजन करून आपण साजरा करतो. तर तिसरा अवतार हा माघ शुक्ल चतुर्थीला श्री गणेश जयंती म्हणून आपण साजरा करीत असतो. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी हे मुख्यतः एक व्रत आहे. याला पार्थिव गणेश व्रत म्हणतात. या चतुर्थीला गणपतीची षडोपचारांनी पूजा करायची असते. हा दिवस पार्थिव गणेश पूजा दिवस म्हणून आपण साजरा करतो. तर माघ शुद्ध चतुर्थीला श्री गणेश जयंती साजरी करण्यात येते. या दिवशी गणपतीचा जन्म झाला असे मानण्यात येते. गणेशांनी नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही तिथी विनायकी चतुर्थी म्हणून प्रसिद्ध आहे. षडोपचार गणेश पूजा करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा नैवेद्य Maghi GANESH JAYANTI दिवशी गणपतीला अर्पण केला जातो. तसंच कुंद फुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करतात, म्हणून या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी धुंडीराज गणेश रूपाची पूजा करावी असे सांगितले आहे. काही ठिकाणी गणेश चतुर्थी प्रमाणे दीड ते पाच दिवस गणेश जयंती साजरी करण्यात येते. मित्रांनो, भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यानंतर गणपतीला जसा उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखविला जातो, तसं माघी गणेशोत्सवात गणपतीला तिळाच्या लाडवांचा किंवा तीळ साखरेचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. मित्रांनो, भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थी अर्थात गणेशोत्सव जेवढ्या मोठ्या स्वरूपात साजरा केला जातो त्या तुलनेत माघी गणेशोत्सव साजरा केला जात नाही.
परंतु या दिवसाचं महत्त्वही खूप आहे. या तिथीचं वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचं तत्व पृथ्वीवर नेहमीच्या तुलनेत सहस्त्र पटीने कार्यरत असतं. काही जण घरीच गणपतीची मूर्ती आणून पूजा करतात, तसेच काही ठिकाणी तो सार्वजनिक स्वरूपातही साजरा केला जातो. या दिवशी गणपतीचा भावपूर्ण नामजप करावा. त्याचप्रमाणे गणपतीच्या प्रतिमेचे अथवा मूर्तीचे पूजन केल्यास गणपतीची शक्ती आणि चैतन्य यांचा अधिक लाभ होतो. ganpati अथर्व शीर्ष म्हटल्यासही लाभ होतो. तर ही होती माघ महिन्यात येणाऱ्या Maghi GANESH JAYANTI विषयीची संपूर्ण माहिती. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर आणि लाईक करा आणि माहिती खजाना हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.